मुलाची धारदार शस्त्राने हत्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आकोट तालुक्यातील वस्तापूर इथं मंगळवारी रात्री किरकोळ माधातून एका सव्वीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगेश बेहारी लाल ढिगर वयवर्ष सव्वीस आणि सेवक सेवकराम पतिराम साकुम वयवर्ष एकोणचाळीस दोघेही राहणार वस्तापूर यांच्यात गावातील बाजार परिसरात किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली वादाचा स्वर अधिकच तीव्र झाल्यानं त्याचं रूपांतर झटापटीत झालं या झटापटीत सेवकरामनं मंगेशच्या पोटात धारदार शस्त्रानं वार केला गंभीर जखमी अवस्थेत मंगेशला तातडीनं अकोट ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्याला दाखल करताच मृत घोषित केले या घटनेनंतर अकोट ग्रामीण पोलिसांना तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले पोलिसांच्या प्राथमिक तपासात तपास या प्रकारामुळे वस्तापूर गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीती पसरली आहे या घटनेचा पुढील तपास सुरू केलाय इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी माझा भाऊ लहान मंगेश गेलं त्यांना मंगळवारी रात्री बाजारातून येताना सेवाक्रम साखो साकून यांनी तिकून येताना रस्त्यावर आडा आडवा उभा केला आणि चाकून मारकूट केला महाराणी महाभावाचं जागावरच ठार झालं पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण अंतर्गत ग्राम वस्तापूर येथे काल दिनांक चार सहा दोन हजार रोजी पूर्वीचं कलम तीनशे दोन भागविन्वे व आताचे एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यातील जे आरोपी आहे साकोम आणि फिर्यादी जे आहे ढिगर मृतक जो मंगेश ढिगर आहे त्याला काल सायंकाळी त्या गावचा बाजार असल्यानंतर दोघांमध्ये वादावादी झाली वादावादीचं रूपांतर चाकूम जो आहे त्याने त्याच्या पोटात चाकू मारला आणि जवळपास बऱ्यापैकी रक्तस्राव झाल्याने दवाखान्यात आणून त्याचा मृत्यू पावलेला आहे आणि घटनास्थळी असलेल्या लोकांकडूनच त्या तो जो आरोपी आहे चाकूम त्याला पकडण्यात आलेलं होतं किंवा घरपकडीमध्ये त्यालासुद्धा मार लागलेला आहे सध्या तो ताब्यात आहे परंतु वैद्यकीय परीक्षण करून पुढील अटकेची कारवाई करत आहोत तसेच तपासावरचे जे नवीन कायद्यानुसार उपलब्ध असलेली मीसाक्ष फॉरेन्सिक टीम प्रत्यक्षदर्शी साक्षेदार या सर्व गोष्टीचा वापो वा, आणि त्या एक टेक्निकल तपास प्रॉपरली रन होत आहे आणि मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आमचे चांडक सर एस पी जिल्हा अकोला तसेच मित्तल सर तसेच आमचे जी पी ओ सर तसेच ॲडिशनल एस पी आमचे सर यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पुढील तपास सुरू आहे धन्यवाद